नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारत विरुद्ध बांगलादेश यांच्यातील मालिकेचे वेळापत्रक आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, भारत विरुद्ध बांगलादेश यांच्यात तीन एकदिवसीय आणि तीन टी ट्वेंटी मालिका खेळवली जाणार आहे. पहिल्यांदा भारतीय संघ वनडे सामन्यांची मालिका खेळणार आहे, तर त्यानंतर टी ट्वेंटी मालिका होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये भारत आणि बांगलादेश यांच्यात क्रिकेट मालिका होणार आहे. ही मालिका तीन एकदिवसीय आणि तीन टी ट्वेंटी सामन्यांची असेल. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाने या दौऱ्याचे वेळापत्रक जाहीर केले आहे. मालिकेतील पहिला एकदिवसीय सामना सतरा ऑगस्टला मिरपूर येथे, त्यानंतर दुसरा एकदिवसीय सामना वीस ऑगस्टला मिरपूर येथे आयोजित केला आहे. त्यानंतर तिसरा एकदिवसीय सामना तेवीस ऑगस्टला चितगाव येथे होणार आहे. यानंतर टी ट्वेंटी मालिका होईल. मालिकेतील पहिला टी ट्वेंटी सामना सव्वीस ऑगस्टला चितगावच्या, तर दुसरा टी ट्वेंटी सामना ऑगस्ट एकोणतीस मिरपूर येथे, तर तिसरा आणि शेवटचा टी ट्वेंटी सामना एकतीस ऑगस्टला मिरपूरच्या मैदानावर रंगणार आहे. तर मित्रांनो, असे असणार टीम इंडियाचे पूर्ण वेळापत्रक. अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.